दहाव्या अवतारात.
दहाव्या अवतारात आणि कृष्णाचं हे तुला कसं समजलं?
हा, आठवा अवतार. वाल्मिक ऋषीने सात हजार वर्षे कथन केलं होतं की पुढे राम जन्माला येणार आहेत म्हणून.
काय म्हणू? असं तू कोण?
मी दादा कोंडकेचे उषा चव्हाण हे तोंड काढते आणि गाढवाचं बसवते.
आहा, आहे का तुझं तोंड?
आता सांगा माहिती.
ऐक, मी लढी बाळ बाळ बाळ, मी लढी बाळ बाळ बाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ काळ काळ, लढी बाळ बाळ बाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा मी काय म्हणलं? मी नंद यशोदेचा लढी बाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ.
कृष्ण मथुरेच्या कंसाचा काळ पुढे काय केलं सांगता येईल का? त्याच्यावर नाही नाही त्याच्यावर माहिती पण आहे.
सांगितलं पाहिजे. आगासुरा मारिला, बगासुरा तिरिला, आगासुरा मारिला, बगासुरा तिरिला, नाचविला तेव्हा तिने टाळ टाळ टाळ, कृष्ण मथुरीचा काय म्हणलं?
काय म्हणला काय म्हणला तुम्ही?
ऐकलंस? आगासुरा मारिला, बगासुरा तिरिला, नाचविला तेव्हा तिने टाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा.
मारीला बघा चिरीला कंसाचा काळ याला याला पुढं काय केलं सांगतील का?
पुढं काय झालं सांगतो काय? यमुना डोई चेंडू बुडाला, कालियासी मर्दन केला, यमुना डोई चेंडू बुडाला, कालियासी मर्दन केला, बारा गाव अग्नी गेला, टाळ टाळ टाळ, कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ काळ काळ,
देवा, रुपाची बाराने माहिती पडली.
ठीक आहे, शिका ना असं ना.
याला आधार शिक्का वगैरे काय करे त्याशिवाय माहिती पडणार आहे. पुढे काय केलं सांगा.
मग ऐक तर, कवी करावी चौताळी, कधी बनावी नवताळी, कवी करावी चौताळी, कधी बनावी नवताळी, पती बापुराव कवी डंका चाल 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 कृष्ण मथुरीच्या कंसाचा काळ काळ काळ, पती बापुराव कवी डंका चाल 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 कृष्ण मथुरीच्या कंसाचा
देवा, तुमची पूर्ण माहिती पडली.
हा पटली ना?
मी मगाचपासून येडावाकडे काय जर बोलले असं तर प्रथम तर मला क्षमा असावी.
बस
दया क्षमा शांती देते देवाची वस्ती.
असं
प्रत्येक कोणी भक्ती करतील, प्रत्येक हळूहळू मार्ग मोकळा करा.
भक्ती हे देवाचं दान आहे. भक्ती केल्याच्यावर मुक्ती मिळत नाही.
हे सत्य बाबा.
मी खरं तुम्हाला शरण आले लाल मुंगी सारखी,
शरण आली. अरे वा वा वा, लाल मुंगी सारखी.
लाल मुंगी सारखी.
देवा, हो देवा, मी पदूर पसरून शौर्यात आली नाही, मी शरण आली.
ठीक आहे ठीक आहे. हो, शौर्यात आलीस का उसात आली? असं अगं मुंगी प्रमाण.
पोरगी कशा प्रमाणे आली? मी मया श्रेणीच्या बोकडा परमा बोकडासारखी जात गरीब नाही.
आता बोकडाचं काय काम आहे का?
सहा महिने झाले की नरडे सुरी आणि उद्या पाहुणं पै इष्ट मित्र समाजवाला नळेश्वर हळकाश्वर कोण खाणार नाही.
असं काय?
लक्ष्मी देवीची यात्रा आहे.
चला.